मकर संक्रांतीच्या सणानिमित्त पतंग उडवणे भारतीय संस्कृती आहे, परंतु नायलॉन मांजाचा वापर करणे कायद्याने गुन्हा आहे. नायलॉन मांजापासून संरक्षण करण्याकरिता जालना शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोनशे मोटारसायकल चालकाला रुमाल वाटप करण्यात आले. नायलॉन मांजामुळे मोटारसायकल चालवताना गळ्यावर, हातावर कट लागून गंभीर दुखापती झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळेच गळ्याभोवती रुमाल बांधला तर दुर्घटना टाळली जाईल म्हणून वाहतूक पोलिसांनी ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. ही संकल्पना वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी प्रत्यक्षात आणून जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते या मोफत रुमाल वाटपाला सुरुवात केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, जान्हवी शेखर I P S, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी तसेच इतर अधिकारी, अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उपक्रम यशस्वी होण्यासाठी पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, शहर वाहतूक शाखा जालना व वाहतूक शाखेचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हे पतंग हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक एक चांगला आपल्या संस्कृतीचा भाग आहे, पण त्यामध्ये जो हे नायलॉन मांजा किंवा चायनीज मांजा ज्याला आपण म्हणतो त्याचा जो वापर होतो त्यामुळे बरेच लोकांचे जीवाची पण हानी झालेली आहे आणि भरपूर लोक इंजर होतात. खासकर जर कोणाच्या गळ्यात तो अडला अडला तर त्याच्यामध्ये मोठी हानी होऊ शकते. त्यासाठी चंदनझिरा पोलीस स्टेशन, सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई पण पोलिसांनी मागच्या दहा दिवसामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये जनजागृती म्हणून की जर आपण या पिरियडमध्ये गळामध्ये काही रुमाल, मफलर वगैरे ठेवला तर तसे जीवाची हानी वाचू शकते. तसेच हेल्मेट जर वापरला तर वाचू शकते. ही सर्व नागरिकांना आमच्यातर्फे पोलिसातर्फे आव्हान आहे आणि त्या त्याच्यासाठी आज ट्रॅफिक जालना ट्रॅफिक पोलीस जालना वतीने मफलर वाटप काही नागरिकांना कर करण्याचं धोरण आज ठरलेलं आहे. त्यातून एक जनजागृतीसाठी की जर आपल्या गळामध्ये काही आहे तर आपण सुरक्षित राहू शकतो. तर हे एक चांगला उपक्रम ट्रॅफिक पोलिसांनी केल्याबद्दल त्याचा मी कौतुक करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.